सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था उस्मानाबाद इथं फिटर या व्यवसायास प्रवेशाची सुवर्णसंधी. फिटर या व्यवसायासाठी यावर्षी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया ऑनलाईन सुरू आहे. औद्योगिक क्षेत्रात सर्वाधिक मागणी असलेल्या या व्यवसायात विविध मशिनरी चालवण्याचे तंत्र अनेक संलग्न व्यवसाय प्रात्यक्षिकासह शिकवले जातात. पात्रता: इयत्ता 10वी पास, कालावधी 2 वर्ष. वैशिष्ट्ये: ई लर्निंग व ऑनलाईन क्लासची सुविधा, सुसज्ज कार्यशाळा आणि सुनियोजित मांडणी, 5S व कायझन प्रणालीचा वापर, स्वच्छता आणि सुरक्षेला प्राधान्य, प्रत्येक शिक्षणार्थ्याच्या प्रगतीकडे वैयक्तिक लक्ष आणि पालकांशी सुसंवाद, भरपूर प्रात्यक्षिक आणि नोकरीसाठी मुलाखत तयारी. कॅम्पस मुलाखतीतून विविध कंपनींमध्ये नोकरीची संधी उपलब्ध आहे. तज्ज्ञ शिल्पनिदेशक श्री मनोज चौधरी यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर अनेक वर्ष आपल्या प्रशिक्षणार्थीच्या साहाय्यानं तंत्र प्रदर्शन, इंडस्ट्रीयल भेट आणि OGIच्या माध्यमातून अनेक कौशल्य आत्मसात केली आहेत. नोकरीच्या संधी: सरकारी नोकरी, DRDO, भारतीय संशोधन केंद्र, भारतीय railway, railway coach factory, Indian oil, ONGC, NTPC, HAL. Private कंपनीत नोकरी: Britannia industries, Bharat forge, Tata Motors, Piaggio vehicles, Volkswagen, Varroc engineering इत्यादी कंपनींसाठी संस्थेत कॅम्पस मुलाखती होतात आणि नोकरीची संधी उपलब्ध करून दिली जाते. तसंच परदेशातही दुबई, साऊथ आफ्रिका या देशात फिटर या व्यवसायासाठी नोकरीची संधी उपलब्ध आहे. तर मित्र हो, आजच आपला प्रवेश निश्चित करून स्वावलंबी व्हा. प्रवेश घेण्यासाठी तज्ज्ञ शिल्पनिदेशक फिटर श्री मनोज चौधरी, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था उस्मानाबाद इथे संपर्क करा. मोबाईल 9822427417, 9370575106 आणि 8888337087.